शेतकरी कामगार पक्षाचे पेण तालुक्याचे नेते दीपक शेठ पाटील यांचा पन्नासावा वाढदिवस या निलेश दादा म्हात्रे असे तालुक्याचे सर्व पदाधिकारी महिलांनी मोठी हजेरी लावली होती दीपक शेठ यांचे काम पाहून शेतकरी कामगार पक्षाचे जयंतभाई पाटील यांनी दीपक शेठ खूप खूप शुभेच्छा दिल्या नेहमी हसरा चेहरा मुखामध्ये रामकृष्ण हरी कितीही सुखदुःख आले तरी नेहमी हसत राहणारे अशी पेन तालुक्यामध्ये त्यांची ओळख होती मनामध्ये स्वप्न होत कधी वाढदिवस साजरा केला नाही परंतु पन्नासावा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात साजरा व्हावा अशी त्यांची इच्छा होती आणि ती आज पूर्ण झाली दीपक शेठ पाटील यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या रामकृष्ण हरी खऱ्या अर्थाने आज जो पन्नासावा वाढदिवस साजरा करत असताना एक लहानपणी एक इच्छा होती की मी वाढदिवस पन्नासावा मी करणार आहे आणि खऱ्या अर्थाने ते ईश्वर हाक ऐकलेले आहे आणि तो आज जो दिवस आहे तो आज उजाडलेला आहे आणि या वाढदिवसानिमित्ताने खऱ्या अर्थाने मन असं भरून आलेलं आहे की आपण पक्षाचं काम करत असताना खऱ्या अर्थाने जी पोस पावती जी आज माझ्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्ताने जे भाई येथे येत आहेत खरोखरच मन असं भरून गेलेलं आहे की खऱ्या अर्थाने आपण एक चांगलं काम केलं आहे असं एक त्याची ठोस पावती मिळत आहे आणि आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार अतुल दादा हे सुद्धा येथे आवर्जून उपस्थित आहेत आणि थांबणार पण आहेत खऱ्या अर्थाने एक मन खरोखरच एक करून गेलेलं आहे की एक आपण ज्यावेळी प प्रारब्ध करत असतो त्यावेळी त्याचा फल जो आहे तो मिळत असतो आणि खऱ्या अर्थाने त्याचं सर्वांना जाणीव सर्व नेते मंडळी येथे माझ्या वाढदिवसानिमित्त जमलेले आहेत खरोखरच मन माझं भरून आलेलं आहे असंच पुन्हा पुन्हा तो वाढदिवस यावा अशी एक इच्छा ईश्वराकर प्रार्थना निलेश दादा दीपक विपक्षांचा आज वाढदिवस आहे आपण सगळे जमलात काय शुभेच्छा देणार सर्वात प्रथम पन्नासव्या वाढदिवसाचं दीपक शेड यांना मी मनपूर्वक अभिष्ठ चिंतन करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभवं त्यांना त्यांच्या मनोमन जेवढ्या इच्छा असतील त्या सर्व पूर्ण व्हावं हो। अशी ईश्वरकरणं प्रार्थना करतो दीपक शेठ यांच्याबद्दल थोडंसं बोलायचं झालं तर माझा माझा अल्पपरिचय जरी असला त्यांच्या मुखात हरिनाम हा सारखा हा मग कधीही त्यांनी भेटलं होता रामकृष्ण हरी हे त्यांच्या मुखातून येणारच अशा पारमार्थिक विचारांचे किंवा त्याचा अधिष्ठान असलेला हे व्यक्तिमत्व हो। मला खरोखर ह्या विधानसभा निवडणुकीच्या काळात त्यांच्याशी परिचय झाला आणि त्याच्यानंतर आपोआप जे मनं जुळतात एका माळेचे मनी असं म म्हटलं जातं ते हरिनाम त्यांच्या मुखात असल्याकारणाने ते आपोआप आमची मनं जुळली आणि मैत्रीचे संबंध कधी आले ते आम्हाला मला तरी काहीच कळलं नाही पुन्हा एकदा त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो नाही ते यांच्या पन्नासव्या वाढदिवसासाठी चिंतन कर अतुल सर आज दीपक शेट यांचा वाढदिवस आहे आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे करना आ, दा एक धडाटीचे नेतृत्व करणारे दीपक शेठ काय शुभेच्छा द्याल त्यांना सर्वप्रथम जो त्यांना मी त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभव हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो ते दादर गावातले एक अतिशय विशिष्ट प्रकारचं नेतृत्व आहे आणि या संपूर्ण विभागावरती त्यांच्या नेतृत्वाचा पगडा आहे त्याचबरोबर त्यांची सौम्य भाषा शैली अतिशय सगळ्यांशी प्रेमाने बोलून सगळ्यांना एकरूप घेऊन समाविष्ट करून कुठलाही कार्यक्रम किंवा नियोजन ते नेहमी करतात आणि हे त्यांचं वैशिष्ट्य जे आहे ते आम्हाला संघटनात्मकरित्या इथे सातत्याने पक्षामध्ये त्याची मदत होते पक्षातलं एक अतिशय महत्त्वाचं नाव महत्त्वाचं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांचं हे काम असंच सातत्याने पुढे चालत राहो हीच मी इच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद दादाच विपक्ष यांचा वाढदिवस आहे आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे एक धाडाडीचे नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं काय शुभेच्छा देल त्यांना पन्नासाव्या वाढदिवसाच्या पहिल्यांदा शुभेच्छा देतो दीपक पाटील साहेबांना ॲक्च्युली त्यांचा आणि आमचा संबंध माझं साधारणतः सत्तावीस वर्षापासून आहे कारण आम्ही ज्या वेळेला समर्थ अपार्टमेंटमध्ये राहत होतो तर त्यावेळापासनं हा सामाजिक दृष्टीकोण कोण कौ, बाळगून प्रत्येक गोष्ट ते करत असतात आणि आतापर्यंत फार संघर्षातनं त्यांनी सगळं विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते चांगले यशस्वी झाले आणि ह्याच्या पुढचं पण आयुष्य त्यांना चांगलं लाभो चांगली प्रगती आणखी हो हो हीच हे एवढं बोलतो आणि शुभेच्छा देतो